बोंडवाचो वास खंय येता गे?
तुका सगळ्याचो वास बरो येता, तुझ्या नाकातच भरता नुसता.
बोंडवाचो वास लपान रावतलो काय? वास येता.
लबान रावना नाही ते बा हाडले बाबान थंय दे थंय सगळा आता सांगतलं कापून देऊ ना नाही ते.
तुका मनातला कळला मगे सांगाच्या आधी. जा जा जा, काप जा काप जा काप जा चल.
बरोबर हा कळता आपण.
पिवळे बरे लागतात तांबड्यापेक्षा.
सगळे बरे लागतात बऱ्या मनान खाल्ले तर. त्या वक्त आरोशीक जाऊ त्या वक्त आई आम आजी दी आमका कापून.
सांगता तिया देऊ ना तरी आपण खा सांगता कापून.
रामनवमी
एका आजी दी आणि माका सांगता तिया कापून खा.
रामनवमी गेलो काय इतके बरे बोलून घेऊन ये आणि आमका कापून दे पुन्हा पोरा येतली.
बोंडवाचो तुका सोलो करून घेता गे.
नाही गो बाई, ह्या एक बरा इच्छा अशी
हुराक हुराक.
का करतात ना उराक.
पुसत घालू होय नाही पाणी खाऊ माया.
बोंडवाचं सरबत करतात माहिती तुका? ते पिलय मा.
पिल्ललं आहे मीठ दिले.
चै हॉटेल चैतन्यमध्ये बोंडवाचा एक नंबर ब- बोंडू सरबत गावता. आता जाऊन तुम्ही नक्की टेस्ट करा. एक नंबर टेस्ट या टेस्ट हा.
आम्ही खाल्लाला.
हिना पण हिका पण आवडला बोंडवाचा सरबत.
मी पहिला नको म्हणून सांगलं ना आणि मग बरा लागल्याबरोबर घेतला.
दोन ग्लास मागवले आणि पिले. हॉटेल चैतन्य दादर अंधेरीमध्ये मिळता बोंडवाचा सरबत.
त्या हातीन खाऊ नको.
तर
राव तुका हीट दिताय त्यांनी खा.
बोंडू खावची पद्धत नवीन. या सीझनचो पहिलो बोंडू आईच्या धर्मात. होय.
नको बाई, यात खा, तुका मिळणच नाही. आमका खूप मिळत, आम्ही खातो.
मिळतं ती गावातली खाणार नाही.
तसा जसा पिकता थंय काही इकना नाही.
नको नको म्हणता आणि खाता.
<laughs>